मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या राज्यातल्या सर्वात लोकप्रिय योजनेच्या सातारा जिल्हा सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आमचे नेते, या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब, मंत्रिमंडळामधल्या आमच्या सहकारी आणि या विभागाच्या सन्मान्य मंत्री महोदया आदितीताई तटकरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशजी शिंदे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्य अध्यक्ष सन्मान्य नरेंद्रजी पाटील, विधिमंडळामधले आमचे सहकारी आमदार श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, आमदार मकरंद पाटील, आमदार दीपक चव्हाण, त्याचबरोबर व्यासपीठावरचे शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, Rasap या सर्व महायुतीमधल्या मित्रपक्षांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, प्रशासनामधले आमचे सहकारी जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशनी नागराजन, त्याचबरोबर सर्व माजी आमदार, माजी खासदार, सर्व लाभार्थी महिला, माता भगिनी, माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, सन्मान्य बंधू आणि भगिनीनो, वेळ कार्यक्रमाला या ठिकाणी झालाय आणि सगळ्यात महत्त्वाची भाषणं आपल्याला माननीय फडणवीस साहेबांचं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं ऐकायचं आहे. पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं पालकमंत्री या नात्यानं जिल्ह्यामध्ये मी हार्दिक मनपूर्वक स्वागत करतो. आणि ही जी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, सातारा जिल्ह्याने जे याच्यामध्ये साहेब काम केलेलं आहे, पहिल्या दिवशीपासून आपण अर्ज भरायला एक जुलैला सुरुवात केली आणि पाच तारखेला यातले बहुतांशी अर्ज या ठिकाणी आपण पहिल्या पाच दिवसामध्ये या ठिकाणी भरून घेतले. साहेब, सातारा जिल्हा हा पहिला होता. आम्ही माता भगिनींच्या घरी गेलो, शेतावर गेलो, बांधावर गेलो, जिथं जिथं माता भगिनी माझ्या लाडक्या भगिनी काम करत होत्या तिथं तिथं जाऊन त्यांचे लाभार्थी फॉर्म भरून घेण्याचं काम या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आम्ही केलं. मी साहेब आवर्जून जिल्हाधिकाऱ्यांचं आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा श्रीमती याशनी नागराजन आणि श्री जितेंद्र डुडी यांचं मनापासून आपल्याला कौतुक करेन की या दोघांनीही सगळी यंत्रणा ही पूर्णपणानं प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोचवायचं काम केलं. आणि या मग त्याच्यामध्ये आमच्या अंगणवाडी सेविका होत्या, आपल्या आशा वर्कर होत्या, आमचा शिक्षक स्टाफ होता, सगळ्यांनी त्याला मदत केली. महिलांनी सुद्धा त्याचं उत्स्फूर्त स्वागत केलं. साहेब, आज आपण येण्यापूर्वी सकाळपासून आम्ही सगळे इथं होतो. आम्ही महिलांना विचारलं, खात्यावर पैसे मिळाले का? म्हणले पंधरा तारखेला मिळाले. म्हणलं या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचंय? म्हणले शिंदे साहेबांनी महिलांचा पहिल्यांदा विचार केला. ह्याच्या अगोदरच्या अनेक सरकार आली पण आमच्या महिलांचा विचार कुणी केला नव्हता. आमच्या महिलांचा विचार करणारा पहिला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने आम्हाला मिळाला. हे महिला बोलल्या साहेब त्यांच्याशी चर्चा करताना. आणि आम्ही म्हणले भरभरून आशीर्वाद देणार आहे. उद्या रक्षाबंधनचा आशीर्वाद, हे म्हणले आमचे तीन मोठे भाऊ आहेत, शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा. फडणवीस साहेब या महिलांनी आम्हाला सकाळी सांगितलं, आमचे तीन मोठे भाऊ आहेत म्हणले, आणि या तीन आमच्या भावांना आम्ही रक्षाबंधनचे आशीर्वाद देणार आहे, भाऊबीजेचा आशीर्वाद देणार आहे, आणि आमच्या महिलांचा सतत हे आमचे तीन भाऊ अशीच प्रगती करत राहावेत, अशीच मोठी मोठी ते पदं मिळवत राहावेत आणि त्यांना उज्ज्वल राजकीय भविष्य मिळावं, हा आमचा आशीर्वाद या आमच्या भावांना राहील, हे या महिलांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. मी साहेब आपल्याला विनंती करणार आहे, आपलं दोघांचं भाषण या सगळ्यांना ऐकायचंय, त्यामुळं मी जास्त बोलणार नाही, पण या योजनेचे खरंच लाभार्थी हे अत्यंत समाधानी आहेत.
खुश आहेत. उद्या सण आहे रक्षाबंधनचा आणि त्याच्या अगोदरच खात्यावर पैसे आलेले आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं रक्षाबंधन गोड या माझ्या लाडक्या बहिणींचं करायचं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला पुन्हा एकदा जिल्हावासियांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.